सायब आमचा सातबारा आमच्या नावावर कधी देणार, आदिवासी बांधवांचा जिल्हाधिकाऱ्यांना सवाल. अलिबाग तालुक्यातील खानाव नजीकची खालची वेलटवाडी येथे कित्येक वर्ष आदिवासी बांधव वास्तव्य करत आहेत. इथं आदिवासी बांधवांची लोकवस्ती असून सदरची जागा वन विभागाची असल्याचे प्रशासन वारंवार म्हणते. वन हक्क दावे देखील केले आहेत, ते दावे मंजूर केले जात नाहीत. ही जागा आमच्या ताब्यात आहे, मात्र त्यावर आमची मालकी नाही. या जागा आमच्या नावावर करा, सातबारे आमच्या नावावर करा अशी जोरदार मागणी करत आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करून आपल्या मागणीकडे लक्ष वेधले. इथला आदिवासी बांधव देशाच्या स्वातंत्र्यापूर्वी जंगल आणि जमिनीच्या हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात चिरनेर सत्याग्रहात इंग्रजांविरोधात लढला होता, जिंकला होता. मात्र आज त्याच लढाऊ आदिवासी बांधवांची फरफट होते. धनदांडग्यांसाठी सक्रिय काम करणाऱ्या महसूल विभागाने आम्हालाही न्याय द्यावा. आम्ही पिढ्यानपिढ्या या ठिकाणी वास्तव्य करत आहोत, मात्र आमच्या नावावर जागा नसल्याने कोणत्याही शासकीय योजनेचा आम्हाला लाभ मिळत नाही. आमचा चहूबाजूंनी विकास खुंटलाय, प्रगतीची दारे बंद झाली आहेत. सरकारने आमच्या मागणीची तात्काळ दखल घ्यावी अशी जोरदार मागणी आदिवासी बांधवांनी केली आहे.
आमची पुढची भूमिका अशी असेल तर आम्हाला न्याय मिळाला नाही तर याची पुढची भूमिका जी असेल ते सर्व आमची बायका, मुलं, गुरं, ढोरं सर्व सहित आम्ही येऊन इथे कलेक्टर ऑफिसच्या इथे आतमध्ये बसू आणि त्याला हे सर्व जिम्मेदारी ही वरिष्ठ जे अधिकारी आहे यांची असेल.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.